पाषाण रोड भागातील पंचवटी परिसरातील वृंदावन सोसायटी सेक्टर C मध्ये 4 दिवसापासून ड्रेनेज लाईन तुंबून त्याचे मैला पाणी तेथील रहिवाशांच्या बंगल्यामध्ये शिरत आहे आणि फ्लोअर स्प्रिंग सोसायटीमध्ये मैला पाणी वाहत जात आहे. वारंवार ड्रेनेज तुंबून मैला पाणी घरात येत असल्याने त्यांची दुर्गंधी परिसरामध्ये पसरली आहे. त्यामुळे येथील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. हे ड्रेनेज वारंवार तुंबल्याने सोसायटीमधील रस्त्यावर मैला पाणी तुंबून राहते. शेवाळ झाल्यामुळे अनेक नागरिक, महिला घसरून पडल्या आहेत. या परिसरामध्ये डासांचा मोठ्या प्रमाणात वावर आणि उत्पत्ती वाढतीये. तसेच त्यांचा त्रास इथे राहणाऱ्या रहिवाशांना होतोय. यामुळे अनेक जण वारंवार आजारी पडतायत. तेथील रहिवाशांनी 4 दिवस झाले आपल्या ऑनलाईन तक्रार दाखल केली आहे, परंतु याकडे संबंधित अधिकारी लक्ष देत नाही आणि दुरुस्तीही करत नसल्याने या परिसरातील अनेक नागरिकांनी या सर्व गोष्टीला कंटाळून मनसेचे सुहास निम्हण कार्यालयात येऊन तक्रार दिली. नागरिकांच्या आरोग्याशी न खेळता हे ड्रेनेज संबंधितांकडून त्वरित दुरुस्त करून घ्यावे. जर येत्या 48 तासामध्ये ड्रेनेज दुरुस्त झालं नाही तर मनसे स्टाईल खळखटाक आंदोलनाचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेना पुणे शहर उपाध्यक्ष सुहास निम्हण, अनिकेत स्वामी, सज्जन नरवाडे, किशोर इंगवले उपस्थित होते.
मी सुहास भगवानराव निम्हण, मनसे पुणे शहर उपाध्यक्ष. आता पंचवटीत वृंदावन सी सोसायटीत आपण आहोत, बरोबर ना काका?
हो.
वृंदावन सी.
सी सेक्टर.
हे बघा, हे ड्रेनेजचं पाणी फुटून, हे पाणी म्हणजे साधं पाणी नाही, हे मैला पाणी. किती इथं घाण वास येतोय.
हो.
आणि हे पाणी इकडनं येऊन हे शनिवारी शुक्रवारी झाले.
हो.
यांनी ऑनलाईन तक्रारी केल्यात, तरीही काही रिस्पॉन्स नाही आहे महानगरपालिकेचा.
हो.
हे बघा, ती दुसऱ्या सोसायटीत पाणी शिरलंय, अर्धा अर्धा किलोमीटर पाणी पुढे गेले, इथून लोकांच्या घरात पाणी चाललंय. काय करते महानगरपालिका? आहे का आमदारांचा, खासदारांचा पालिकेच्या अधिकाऱ्यांवरती वचक? ताई, तुम्हाला काय सांगायचं? हे बघा, गाळ आहे बरं का?
खूपच घाण झालं, वास येतोय घरात.
मैला पाण्याचा गाळ आहे.
जायला यायला पण प्रॉब्लेम.
गाळ पण गाळ आलाय, बरोबर.
घे त्यांची मुलाखत पुढे घे.
गाळ आलाय आणि भयंकर वास येतोय.
नाही, गाळ आलाय, चालायला अवघड झालंय आणि वास तर खूपच येतोय घरात.
दुर्गंधी फार आहे. गेले 3 दिवस चालू आहे.
हे काय होतंय की आता आपण सायकरमळ्यात बी हीच परिस्थिती बाणेरला पाहिली, तुमच्या पारखेमळ्यात बी हीच परिस्थिती. हे ड्रेनेज ज्यावेळेस काम करतात नाही पालिकेचे अधिकारी, त्यावेळेस ड्रेनेजमध्ये डांबर टाकून देतात किंवा राडारोडा टाकतात, म्हणजे लॉक होतं. लॉक झालं की परत त्यांना पालिका टेंडर काढती, परत त्यांना काम मिळतं आणि परत पैसे. हे सगळं असं चाललेलं आहे. पालिकेवर कुणाचाही वचक नाही. काय करतात आमदार, खासदार? आहे का त्यांचं लक्ष कुठं? जर हे 2 दिवसात झालं नाही तर मनसे स्टाईल खळखटाक आंदोलन आम्ही पालिकेवर करू. हा माझा आयुक्तांना शेवटचा इशारा आहे बरं का. जय हिंद, जय महाराष्ट्र.